शेतजमिनीवर मुलांची नावे लावण्याच्या कामी प्रस्ताव तयार करून बार्शी तहसील कार्यालयाला पाठवण्यासाठी सतरा हजारांची लाच घेणाऱ्या महिला तलाठीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. त्या तलाठ्यास लाच घेण्यास प्रोत्साहन देणाऱ्या महसूल सहाय्यकाला ताब्यात घेण्यात आले. ऐश्वर्या धनाजी शिरामे, पद तलाठी वर्ग तीन, नेमणूक सज्जा ताड सौंदणे, तहसील कार्यालय बार्शी अंतर्गत, राहणार अंबिका गृहनिर्माण सोसायटी, परांडा रोड, बारंगुळे प्लॉट, बार्शी व रवींद्र अगतराव भड, पद महसूल सहाय्यक वर्ग तीन, नेमणूक तहसील कार्यालय बार्शी, राहणार अरिहंत बोपलकर हॉस्पिटल समोर, देवकर प्लॉट, बार्शी अशी अटक करण्यात आलेल्या दोघा कर्मचाऱ्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या शेतजमिनीला महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम पंच्याऐंशी अन्वये वाटप पत्र होऊन मुलाचे नाव होण्याकरता तलाठी कार्यालय ताड सौंदणे येथे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्ज सादर केला होता. सदर अर्जाच्या अनुषंगाने यातील तक्रारदार पाठपुरावा करत असताना यातील लोकसेवक ऐश्वर्या शिराने पद तलाठी यांनी सादर केलेल्या अर्जावरून महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम पंच्याऐंशी अन्वये प्रस्ताव तयार करून तहसीलदार बार्शी यांच्याकडून मंजूर करून त्याबाबतचे आदेश काढण्याकरता स्वतःसाठी आणि इतरांकरता असे म्हणून सतरा हजार रुपये लाचेची मागणी करून ती स्वतः स्वीकारली. यातील लोकसेवक रवींद्र भड पद महसूल सहाय्यक तहसील कार्यालय बार्शी यांनी ऐश्वर्या शिरामे यांच्या लाच मागणीस संमती तसेच प्रोत्साहन देऊन बेकायदेशीर वर्तन केले आहे. म्हणून यातील लोकसेवक ऐश्वर्या शिरामे पद तलाठी, रवींद्र भड पद महसूल सहाय्यक यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.